नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज आज चर्चेचा विषय म्हणजे पुरोगामी महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना पिंपरी चिंचवड महापालिकेचे समाज कल्याण विभागाचे जे सहाय्यक आयुक्त आहेत दांगट साहेब, त्यांच्याकडून घडलेली आहे. म्हणजे पहिल्या दोन मुली असताना देखील वंशाचा दिवा असावा म्हणून तिसरा अपत्य म्हणजे नोकरीचा विचार न करता तिसरा अपत्य प्राप्ती केले आणि त्यातून त्यांना नोकरीला मुकावा लागले. तर आज तोच विषय घेऊन आलेलो आहे की श्रीनिवास डांग दांगट यांच्या कर्तृत्वाचा तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वप्रथम विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. काय आहे प्रकरण, चला पाहू. पिंपरी चिंचवड महापालिकेत सहाय्यक आयुक्त पदावरती असलेले श्रीनिवास दांगट यांना पूर्वीच्या दोन मुली आहेत. या दोन मुली असताना देखील त्यांना वंशाचा दिवा हवा म्हणून त्यांनी तिसरं अपत्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांना तिसरं अपत्य झालं. परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र समजला जातो. या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुलं आणि मुली यामध्ये किती भेदभाव केला जातो हे उदाहरण या शिक्षितदार म्हणजे सुशिक्षित पिढीनं, सुशिक्षित लोकांनी सर्वसामान्यांपुढे ठेवलेलं आहे. म्हणजे मुली जरी दोन असल्या, आपल्याला भारतीय घटनेनं सांगितलेलं आहे की मुली आणि मुलगा दोघांमध्ये समानता आहे. मुलीला जेवढा अधिकार आहे, हक्क आहे वडिलांच्या इस्टेटीमध्ये, तेवढाच मुलाचा आणि मुलीचा समान हक्क भारतीय घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुलींना तेवढाच अधिकार दिलेला आहे आणि मुलांना तेवढाच दिलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा एक जुलै दोन हजार पाचच्या पत्रकानुसार म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर जर तिसरा अपत्य जर असेल तर त्याला सेवेतून बडतर्फ केलं जातं, सेवेतून काढलं जातं. तसंच जर त्याचं लग्न नसन झालं तर त्याच्याकडून शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती अपत्याबाबत प्रतिज्ञापत्र घेतलं जातं की दोन मुलांच्या व्यतिरिक्त तिसरं अपत्य नाही आणि होणार होऊ देणार नाही, असं प्रतिज्ञापत्रामध्ये प्रतिज्ञापत्रामध्ये करून घेतलं जातं. असं असताना देखील पिंपरी चिंचवड महापालिकेचे जे सहाय्यक समाज कल्याण विभागाचे जे सहाय्यक आयुक्त श्रीनिवास दांगट यांनी मात्र या कायद्या हा कायदा पायदळी तोडून, म्हणजे नोकरी गेली तरी चालेल परंतु मला मुलगाच हवा असा म्हणून त्यांनी बायकोकडे तगादा लावला आणि त्यांना तिसरं अपत्य झालं, ते मुलगा झाला. परंतु त्यांना <clears throat> नोकरीवरती पाणी सोडावं लागलं. म्हणजे हे जे विचार आहेत, ही जी विचारसरणी आहे ही किती भयानक अशी विचारसरणी आहे. म्हणजे मुलगाच असावा, वंशाचा दिवा म्हणजे मुलालाच. आज देखील जे सुशिक्षित लोक आहेत, आपण ज्यांना म्हणतो की सुशिक्षित लोकांकडून कायदा शिकावा, सुशिक्षित लोकांचे विचार शिकावं, परंतु सुशिक्षितपेक्षा अडाणी लोक बरी अशी म्हणण्याची वेळ आज आलेली आहे. या बहादर <clears throat> Shrinivas Dangat यांची या तिसरा अपत्य यांनी सुरुवातीला लपवून ठेवलं होतं, परंतु काय कार्य सामाजिक कार्यकर्त्यांनी हे प्रकरण उजेडात आणलं, त्याच्या तक्रारी केल्या वारंवार. त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त शेखर सिंह यांनी सदर प्रकरणाची चौकशी केली, त्यांची खातेनिहाय चौकशी लावली आणि या चौकशीमध्ये श्रीनिवास दांगट हे दोषी आढळले, म्हणजे त्यांना तिसरा अपत्य आहे हे जाहीर झालं. त्यानंतर मात्र त्यांच्यावरती कारवाईचा बडगा उघडण्यात आला आणि त्यांना सेवेतून <clears throat> मुक्त करण्यात आलं. या अगोदर देखील या अगोदरचे जे आयुक्त होते यांनी चौकशी करण्यास तसंच कारवाई करण्यास टाळाटाळ केली होती, परंतु शेखर सिंह यांनी <clears throat> Shrinivas Dangat यांच्यावरती कारवाई केली आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलेला आहे. म्हणजे अशी प्रकरणं अनेक प्रकरणं आहेत की ज्यांना तीन अपत्य आहेत, म्हणजे काही जणांना दोन हजार पाचच्या अगोदर आहेत, काही जणांना नंतरचे आहेत, परंतु अनेक अधिकाऱ्यांनी आपली तिसरी अपत्य ही लपवून ठेवलेली आहेत, जाहीर केलेली नाहीत. त्यामुळं म्हणजे कारवाई करण्यास म्हणजे वरिष्ठ अधिकारी देखील असमर्थता दर्शवत असतात. तर अशी प्रकरणं देखील उजेडात येणं गरजेचं आहे. म्हणजे तिसरं म्हणजे मुलगाच हवाय असं म्हणून अनेक जण म्हणजे नोकरीला जरी असले तरी अनेक जण वंशाला दिवाच हवा म्हणून तिसरा अपत्य ठेवत असतात आणि ते झालं तरी शासकीय सेवेपासून वरिष्ठांपासून ते लपवून ठेवलं जातं किंवा भावाच्या नावाने किंवा अजून कोणाचं त्याला नाव दिलं जातं, म्हणजे भावाचं नाव दिलं जातं. म्हणजे अशी देखील अनेक प्रकरणं आहेत, अशी देखील अनेक प्रकरणं उजेडात येतील. परंतु या श्रीनिवास दांगट यांच्या या प्रकरणाने मात्र महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा राहिलाय का हेच याच्यातून दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.